चला जेवायला. मस्तपैकी बेत आहे, बटाटे चटणी, मसाले भात. तर मस्तपैकी बेत आहे, बटाटे चटणी, चपाती, मसाले भात. पूर्वानं केल्यात पराठ बटाट्याचं. पण विषय असा झालाय, कोणचं खावं तेच कळना. ठीक आहे, मी खाते चपाती आणि बटाटा. भात खाल्लाय, पोरींचं झालं जेवण. फुलं तोडली का ते? तोड ना. बस मग, माझं पोटच भरलं झालं बघून. एवढे पदार्थ बघून कोणचं खावं तेच कळना. लय पदार्थ आता. हम्म. बरेच असं पदार्थ खाल्लं नाही. हा. किती पकवान आहे तर बाटली भरून का नाही आणली आपण? हे काय भात, मसाले, चपाती. हा, वा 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 वा, काय स्वादिष्ट खाना हाय. हा. पोटभर गेलं. हं? 2 वाजता जेवाय 2. शिवन्या, काय करते तू? हा हा, पूर्वान दोघी जणी फुलं तोडा, गजर व्हावं लागतंय.
हा, करायला.
आणलं शिवाय ती खालून भांड. कुठे आहे गं फुलं?
कालची फुलं तोडलेली.
मी तशीच फ्रीज मध्ये ठेवून देते, मला लय कंटाळा आलता गजरा.
ती बी आण बरं. बस आता जेवण मला. जंपर शिवता शिवता हे टाइम झाला.
Important question science 1 paper. तो साइंस 1 के
अगं मी पांढऱ्या केसाला गजर लावायच्या.
वो
ड्राव ड्राव ड्राव.
पूरा साइंस देखेंगे और उसमें
कालची बघ.
कालचे जरा सुकल्यावर झाले.
इंपॉर्टेंट क्वेश्चंस मार्क करेंगे। तो पहले लेसन नंबर 1 में है ग्रेविटेशन। लेसन नंबर 1 में ग्रेविटेशन में है सेंट्रीपेटल फोर्स फर्स्ट में।
एवढी फुलं निघाली होती काल.
तो सेंट्रीपेटल फोर्स जो है ये बहुत ही इंपॉर्टेंट है। इसमें डेफिनेट डिफाइन करने आएगा सेंट्रीपेटल फोर्स। इसमें क्या आएगा? डिफाइन करने बोलेंगे सेंट्रीपेटल फोर्स। फिर सेकंड पार्ट है Kepler's law. Kepler's law 3 marks के लिए आ सकता है, जैसे लास्ट ईयर।
बस गडे मला पोटच माझं भरलं राव भाऊ बहिणीनं बघूनच. अयो काय पोरीचा चाललाय टीव्हीवर, टीव्हीला कनेक्ट करून अभ्यास. हे काय गजर ववायच्यात त्याच कार्यक्रमाला जायचंय. अजून तोडते ते पुरी फुलं. अरे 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 उठा येईना. भात खाल्लं की ढ्या काढल्यावानी होत या, ढ्या पासल्यावानी होतंय भात खाल्ला की. हे काय फुलं अयो, आता काय करू? हे काय जम्पर शिवत होती, जम्पर शिवला. मला बी शिवायचा आहे बरं का एक असला स्वतःसाठी, पण आता ही गिरायकाच आहे, बारीक आहे, म्हणजे गिरायकाच आहे जम्पर. शिवलं, तिकडं बी शिवलं ते तसलंच लेस फीस लावून. काय इथं बी शिवल्या ते असंच. आपल्याकडेच होती असली कापड विकायला, ती घेतली बायांनी. हे काय करावं लागतं परपंचासाठी. परपंच म्हणलं की सगळं येतंय, काय करता? अरे संसार संसार. हो का, जेवलेलं तशीच भांडी आता माय मी ठेवते ती. ते काय नेहमी फुलं राहिली होती तोडायची, अजून गेले ते पुरे फुलं तोडून आणाय. ही जरा सुकल्यावानी झाली, मस्त मोठा खोजा भरून तोडली होती. हो का, एवढी फुलं निघाली होती काल, मस्त लय. आहे का, कटाळा येतोय त्यांना फुलं तोडायचा सुद्धा, किती अवघडाची गोष्ट आहे.
अगं मम्मी, मला
पार तोडू तोडू हात मोडून जायला होतो पार.
आहे का, तोडू तोडू ती म्हणते, तोडू तोडू हात मोडून जाया होतो, इतकी फुलं आहेत.
फुलं येत. लागते तोडू. किती तोडली तरी कमी.
आज कार्यक्रमाला जायचं म्हणल्यावर नाही गजरं लावायचं, गजरं नाहीत लावायचं.
हं? लावायचे.
आणि मग
त्याच्यामुळे तर चालले तोडायची.
बघा बरं, ताजी ताजी फ्रेश फ्रेश फुलं,
कालची लई अशी सुकलेली होती, चॉकलेटी पडलेली कालची.
लय गजर लय फुलं.
चांगली पाच सहा करायची गजरा. एकच गजरा होईल असा होईल एक. काय बोलती तू? मग एकच गजरा व्हायला बसला.
एक वय. अगं त्याचं किती गजरं होत्या बघ की आता मी स्वतः वावणार माझ्या हाताने.
आम्हाला बारकाले तुकसे आम्हाला आणि तुला मोठा.
मोगऱ्याला मोगऱ्याला बी आता कळ्या लागायला लागल्यात ना.
तर तोडू का मोगऱ्याचं?
मोगऱ्यात नको तोडू,
का ग? काल मी तोडलेला.
नको तोडू.
ह्याला पहिल्यांदा किती यायची फुलं?
आता त्याची कमी झाली आणि ह्याची जास्त झाली.
त्याला आळ्याने खाऊन घेतलं.
20 रुपयाला एक गजरा आहे एकात बाई आणायचा म्हणल्यावर, माहितीये का तुम्हाला?
म्हणून आपलं घरीच करायचं बाई.
काय माहिती? आणि एवढी घरी फुलं असून गजर लावत नाही त्या बाई पुरी.
लाव ला, मला लावायचं असतं पण माझे केस बारके आहेत ग.
हा.
माझे केस बारक. धर. झालं तोडून.
अजून असते आणि आतमध्ये.
हो हो, हित दिसतंय, हो, हित येत आहे. ते नको हे करू सर.
मम्मी, तर किती मोठा फुगा आहे, फुगा बघ ना.
चला. अयो, शिवण्याने कसला फुगा केलाय. उडव बरं, उडव सर. इमजल ना, इमजल नासून टाका.
इमजल?
हा.
इमजल नाही वापरलं, साबण.
मग? मग? साबण वय?
हा.
मग सगळं नासून टाका साबण हे.
अगं, थोडंच घेतलंय.
अरे, मला ही फुल लय तोडू वाटलंय.
ए गप्प आहे. जाऊ दे.
खा खा खा.
अयो अयो अयो.
ए, फोडू नको की, केलेलं वर गेलं.
आता मी ह्याचा गजरा करणार.
वय.
बघ, उडव उडव.
आता उडा नाही.
अयो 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 अयो. हे ख ख ख ख हे ये ये. ह्याला बी किती आली बघा. हा. <laughs> माझ्या टकुऱ्या बसला काय?
फुटला.
चल, गजर करायला, गजरा करायला, गजर ओवायचं. हाड.
ए, हाड.
कोण?
हाड.
Johnny Johnny yes Nitin sugar no पप्पा. पप्पा नाही माव.
ती बी आण ना फुलं, ती बी आण.
नको बाया, ती नाही चांगली दिसायची ह्याच्यात.
त्यात नाही आणायची, ह्याचा पेशल भाऊ आणि त्याचा पेशल, ती आण, ती बी आण.
जाग शिवण्या, मी ह्याचा होते.
हे आण ना ती पण फुलं.
जा शिवण्या आण.
मला जम्पर शिवायच्यात परत. ते मोठा दोरा आण तिथला शिवण्या.
उचलला.
मोठ्या सुया ही काय केल्या काय ना, हात शिलायच्या तर किती सुया होत्या, कुठं गायब केल्या देव जाण बाया.
मी बघितलंय कुठेतरी.
काय?
थांबा, सुईद्वारा.
हा ये घेऊन.
मी शिवते, शिव का?
बघ कशी झाली फुलं. ही ताजी आहेत आणि काल तोडलेले आहेत, बघ कशी झाली.